Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
अभिनव पब्लिक स्कूल अजनाळे येथे 79वा भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. अभिनव पब्लिक स्कूल अजनाळे येथे 79वा भारतीय स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या प्रांगणात झालेल्या मुख्य कार्यक्रमाची सुरुवात मेजर माननीय जनार्दन येलपल्ले यांच्या हस्ते ध्वजारोहणाने झाली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थाध्यक्ष शिवाजी लाडे सर यांनी भूषवले. यावेळी माननीय अरविंद विभूते, माननीय लक्ष्मण येलपल्ले, मेजर लक्ष्मण पवार, माननीय संतोष लवटे, माननीय विनायक बाबर, माननीय सतीश येलपले, माननीय हनुमंत करडे, माननीय धर्मराज कोळवले आदी मान्यवर तसेच मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात थोर स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचा व संघर्षाचा आढावा घेण्यात आला. विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून हातात तिरंगा ध्वज असावा, ओठावर जय हिंद असावा, या मातीत जन्मल्याचा अभिमान असावा, अशा देशभक्तीच्या भावना त्यांच्या शब्दातून व्यक्त झाल्या. विद्यार्थ्यांनी उत्तम प्रकारे कवायत सादर केली. विद्यार्थ्यांनी प्रभावी पिरॅमिड सादर करून सर्वांची मने जिंकली. सूत्रसंचालन सीमा कदम मॅडम यांनी तर शिक्षक प्रतिनिधी म्हणून नरळे सर यांनी वसुधैव कुटुंबकम या विचारावर आधारित प्रेरणादायी मनोगत मांडले. प्रमुख पाहुणे मनोगतामध्ये माननीय लक्ष्मण येलपल्ले यांनी विद्यार्थ्यांना अभ्यास, संस्कृती आणि भविष्य याचे महत्त्व समजावून सांगत मोबाईलपासून दूर राहण्याचे आवाहन केले. त्याचबरोबर मेजर जनार्दन येलपल्ले यांनी देशप्रेम व राष्ट्रध्वजाचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. आभार प्रदर्शन मुख्याध्यापिका कावेरी गिड्डे मॅडम यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या परिश्रमामुळे हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.